भाऊ, तुम्ही आत्ताच चंद्रशेखर बावनकुळेंची सुद्धा भेट घेतलेली आहे. काय एकंदरीत शासकीय कामकाजची काय इतर विषयांवर चर्चा झाली?
नाही, काही शासकीय कामकाजाच्या संदर्भामध्ये आज आदरणीय बावनकुळे साहेबांची मी भेट घेतली. महसूल विभागाचे बीड जिल्ह्यातले आणि परळी विधानसभा मतदारसंघातले काही प्रश्न राहिले होते, ते मार्गी लावण्यासाठी माझी आणि त्यांची आज भेट झाली.
सर, दुसरीकडे रोहित पवार ट्विट करत आहेत, तुमच्यावर आरोप होतोय की बीड पोलिसांनी काही पलंग मागवलेले आहेत, त्यावरतून हे पलंग नेमकी आत्ताच याची गरज का भासली?
एक लक्षात घ्या, एकंदरच या बाबतीत पोलीस प्रशासनाने स्टेटमेंट दिलेलं आहे की हे पूर्वीच ज्या खाटा मागवल्या होत्या त्या पूर्वीच मागवलेल्या आहेत. ह्या काही ही घटना घडल्यानंतर किंवा घटना घडायच्या नंतर किंवा आरोपी अटक होणार आहे त्यावेळेस काही के केलेलं नाही, तर त्याच्या अगोदरच त्यांनी त्या खाट मागवल्या असं पोलीस प्रशासनाने त्यांच्या स्टेटमेंटमध्ये अतिशय सुस्पष्टपणाने सांगितलेलं आहे.
नाही धनुभाऊ, सगळ्या गोष्टीमध्ये आता या सगळ्या
वडेट्टीवारांचं एक वादग्रस्त वक्तव्य समोर
वडेट्टीवारांचं वादग्रस्त असं वक्तव्य आहे की
गोष्टीमध्ये असं एक म्हणलं जातं की तुम्हाला तुमचा राजीनामा द्यावा अशी वारंवार मागणी केली जाते.
छोट्या
काय या खरंच अशा स्वरूपाची मागणी करणं?
नाही, एक एक मुद्दा असा आहे की मी राजीनामा द्यावा तर का द्यावा याचं काहीतरी कारण लागेल. या कुठल्याही प्रकरणामध्ये मी ना आरोपी आहे ना माझा या प्रकरणाशी कुठलाही अर्थार्थी संबंध आहे. आता या प्रकरणामध्ये आऊचा भाऊ करायचा आणि कुणाचा तरी राजीनामा मागायचा अशा पद्धतीनं माझा राजीनामा काही जण मागतायत, त्यांचं मागण्यातच समाधान आहे खूप आहे.
बोलणं झालंय का मुख्यमंत्र्यांसोबत? मुख्यमंत्र्यांसोबत तुमचं बोलणं झालंय का?
वडेट्टीवारांचा एक वडेट्टीवारांचं वादग्रस्त वक्तव्य आहे की छोट्या आकाला कुठेतरी एन्काउंटर केलं जाऊ शकतो मोठ्या आकाला वाचवण्यासाठी, त्यामुळे छोट्या आकाला वाचवण्याची गरज आहे असं ते बोलतात.
नाही नाही, तसे माननीय विजय वडेट्टीवार बोलायला हुशार आहेत, पण अशा पद्धतीचा छोटा आका आणि मोठा आका हे पहिल्यांदाच तुमची सर्वांची भाषा मी आज ऐकतोय. का कुणाचा एन्काउंटर आणि कुणाचा काय, हे अशा गोष्टी नाही आहेत. एक तर पोलीस प्रशासन सी आय डी हे अतिशय व्यवस्थितपणानं तपास करते आहे. आमच्या दृष्टीनं दिवंगत संतोष देशमुखची जी हत्या झालेली आहे आणि ज्यांनी हत्या केलेली आहे त्यांना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये नेऊन फासावर चढवणं हा सगळ्यात पहिला उद्देश आमचा या प्रकरणामध्ये आहे. त्यामुळं कुणी काय बोलावं आणि कुणाचा काय होणार आणि काय नाही याला काही अर्थ नाही.
वाल्मिक कराड वाल्मिक कराड
मुळात एक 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 मिनिट एक एक मिनिट मुळामध्ये या प्रकरणात या ठिकाणी फास्ट ट्रॅकमध्ये गेलं पाहिजे ही मागणी मी पहिल्यांदा केली आणि ही नागपूरच्या अधिवेशनात केली.
पूर्ण करू दे.
त्यामुळं लगेचच चार्जशीट या ठिकाणी राहिलेले जे काय आरोपी आहेत ते अटक करून लगेचच चार्जशीट दाखल करावी आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये या हत्येकऱ्यांना फाशीची शिक्षा मिळावी.
सर,
मुख्यमंत्र्यांसोबत तुम्ही काही या संदर्भात चर्चा केलेली आहे का या प्रकरणी?
नाही नाही.
मुख्यमंत्र्यांशी आणि तुमचं या संदर्भात काय बोलणं होऊ शकतं नाही?
तुमच्यावर तुमच्याबाबत तुमच्याकडे व्यक्तिगत
वाल्मिक कराड आणि तुमचे जे जवळचे संबंध आहेत, जर तुम्ही मंत्री म्हणून राहिलात तर या तपासावरती दबाव येऊ शकतो असं विरोधकांचं म्हणणं आहे, त्यामुळे तुम्हाला मंत्रिमंडळातून बाहेर काढा अशी त्यांची मागणी आहे. या मागणीकडे कसं पाहता?
एक लक्षात घ्या, म्हणूनच हा तपास सी I डीकडे दिलेला आहे. हा तपास न्यायालयीन पण होणार आहे, त्यामुळं त्या तपासाशी कुठल्याही प्रकारचा प्रभाव मी मंत्री म्हणून राहून होऊच शकत नाही. म्हणूनच या ठिकाणी C I D, S I T आणि न्यायालयीन ह्या तिन्ही प्रकारच्या चौकशा या ठिकाणी चालू आहेत.
बीडच्या पालकमंत्री बीडच्या पालकमंत्री पद हे मुख्यमंत्री
तुम्हाला व्यक्तिगत पालकमंत्री करू नये म्हणून या सगळ्या गोष्टी घडत आहेत का तपास?
एक लक्षात घ्या, याच्यात का का घडतं हे आम्हाला कळण्यापेक्षा माध्यमांना जास्त अगोदर कळतं. आता या बाबतीमध्ये का घडावं, या बाबतीत मीच पालकमंत्री, मीच मंत्री, मीच का नसावं, हे जे विरोध करणारे लोक आहेत, आपण त्यांना प्रश्न विचारले तर अधिक चौकशी.
पण पण सर यामध्ये विरोध करताना सर यामध्ये विरोध करताना जे सर्वपक्षीय आमदार एकवटतात त्याचं नेमकं मुख्य कारण काय आहे?
एक एक लक्षात घ्या की सर्व पक्षीय आमदारांनी एकवटावं, या हे एकवटणं एका निर्घृण हत्येच्या बाबतीमध्ये झालेलं आहे, त्यामुळे ते काही चुकीचं झालं असं मला म्हणता येत नाही, कारण ती ती घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि त्या घटनेमध्ये जे जे कोण दोषी असतील त्यांना फाशी व्हावी हीच भूमिका तिथं सर्वांची ती आमची.
पण
प्रकाश सोळंके म्हणतात की बिन खात्याचं मंत्री ठेवण्यात यावं. प्रकाश सोळंके तुमच्याच
नाही नाही नाही, आता मला कोण म्हणलं माहीत नाही, पण बिनखात्याचं मंत्री कसं ठेवता येतं शासनाने त्यांच्याकडनं पूर्णपणानं माहिती.
खात्याचे तुमच्या पक्षा
पालकमंत्री पालकमंत्री पदासंदर्भात तुमची भूमिका काय आहे?
सर सर नाशिकमध्ये आहेत पालकमंत्री पदावर.
एक मिनिट, एक मिनिट. पालकमंत्री पदासंदर्भात तुमची भूमिका काय आहे? सर्वपक्षीय आमदार म्हणतात की मुख्यमंत्री किंवा अजितदादांनी बीडचं पालकमंत्रीपद घ्यावं.
या बाबतीत जे निर्णय घेतील ते आमचे नेते आदरणीय अजितदादा घेतील.
धन्यवाद.
ए, रुक रुक रुक.
पडेल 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 पडेल. जाऊ नका पुढे, थांबा थांबा, जाऊ नका. थांबा, जाऊ जाऊ.
ए, बुम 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 बुम, काढ बाहेर, काढ बाहेर, काढ बुवा, बाहेर काढा, बाहेर काढा बुवा.
भूमिका है, आपको क्या लगता है अगर पवार साहब के साथ ये जुड़ते हैं?
अरे नको यार.
दे, देखो, ऐसा है कि जुड़ते हैं, जुड़ेंगे, जुड़ने वाले हैं, इस पे मैं कोई अपना मत व्यक्त नहीं करता हूँ जी। उस दिन आदरणीय अजीत दादा साहब ने आदरणीय पवार साहब की उनके जन्मदिन पे मुलाकात ली थी।
ठीक है, क्या?